दुसरी गोष्ट अशी आहे, आपले अण्णा महाराज बोधले महाराज आपल्याला कार्यक्रमाचं आयोजन करण्यासाठी चांगल्या रीतीनं मार्गदर्शन करतात आणि त्याच्यामुळे या सप्ताहामध्ये हरिभक्तीपरायण आपले ज्येष्ठ वारकरी आसुरबा पाटील महाराज, डोंगरे महाराज, पारा भजनी मंडळी, विनेकरी सर्वांचं चांगलं सहकार्य लाभलं. धन्यवाद. आणि पांचाळ त्रिमूर्ती श्रीराम महाराज पांचाळ, आकाश महाराज पांचाळ, सोपान महाराज पांचाळ हे त्रिमूर्ती आपल्या गावाला लाभल्या आणि ह्या त्रिमूर्तीनं आठही दिवस सगळ्या गावाला आपल्या मधुर स्वराने, अभंगाच्या रूपाने, भजनाच्या रूपाने, कथेच्या रूपाने आपल्या सर्वाला खूप खूप आनंदित केले. या त्रिमूर्तीला पुन्हा एकदा धन्यवाद देतो सर्वांच्या वतीने. भगवान दत्तात्रय अनुसयेच्या पोटी अवतरले, ब्रह्मा विष्णू महेश हे तिथं अवतरले. ते दत्त तिथं जरी अवतरले असले तरी हे पंचाळ दत्त इथं अवतरले आणि त्यामुळे खूप खूप आनंदी सोहळा पार पडला. त्यांना धन्यवाद. आमचे तात्या महाराज.